नमस्कार, मी चेतन महादेवराव फटिंग, सरपंच, ग्रामपंचायत पाचगाव.
फटिंग साहेब, आपण मला सांगा, आपल्या गावामध्ये जेव्हापासून सरपंच झाले आहात, कोणकोणते विकास कामे नेमकी करण्यात आलेले आहे आणि कोणकोणते विकास कामं पाईपलाईनमध्ये प्रोसेसमध्ये आहेत?
सदर मला एक वर्ष पूर्ण होत आहे आता. एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून मी कार्यभार सांभाळलेला आहे. या कार्यभारामध्ये माझ्या गावामध्ये पाण्याची पाण्याची खूप मोठ्या प्रमाणात टंचाई होती. त्यासाठी आम्ही दोन पंधरा वित्त आयोगातून बोर केले. त्यामुळे पाण्याची सुविधा ज्या मोठ्या मोठ्या प्रमाणात पाचगावला आम्ही करून दिलेली आहे. तसेच पाचगावमध्ये नरेगा अंतर्गत तीन हजार पंधरा झाडांची लागवड केली. त्यामुळे एक आम्ही ऑक्सिजन पार्क तयार केलेला आहे. तसेच पी एस सी म्हणून माझ्या गावात आरोग्य केंद्र आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र. त्या प्राथमिक आरोग्य केंद्राला आम्ही हिरकणी कक्ष, त्याची डेकोरेटिंग, सजावट वगैरे, गार्डनिंग वगैरे आणि नावाचं वगैरे नेमप्लेट वगैरे त्या पद्धतशीर केली. तसेच शिक्षण विभागामध्ये नागपूर जिल्ह्याच्या जिल्हा परिषद शाळेमधून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक आमच्या पाचगावच्या जिल्हा परिषद शाळेचा लागलेला आहे. त्यामध्ये मुलांना योग्य प्रकारे शिक्षण देऊन आणि स्पोर्टमध्ये सुद्धा आमचे मुलं मोठ्या प्रमाणात भरती होत आहे.
वित्त आयोगामध्ये जे आलेले म्हणजे त्यात काय काय
पंधरा वित्त आयोगाचा फंड आम्हाला त्या हिशोबाने आम्ही जे क्लॉज असतात त्या प्रकारे आम्ही खर्च करत आहोत आणि त्या माध्यमातून आम्ही कामे करत आहोत. सदर पंधरा वित्त आयोगामधून आम्ही बोरवेल करणे, नाली पाईपलाईन करणे, त्यानंतर या ग्रामपंचायतची पेंटिंग वगैरे करणे, म्हणजे ज्या याच्यात आपण बसू शकतो त्या त्या विभागात वर्गीकरणानुसार आम्ही ते करीत आहोत.
रोजगार हमी योजना अंतर्गत कोण कोणते कोणते लाभार्थी आहेत?
सदर रोजगार हमी योजनेअंतर्गत आम्ही पांदन रस्ते बनवणे, वृक्ष लागवड केली आहे नरेगा, तेच रोजगार हमी योजना तीन हजार पंधरा झाडांची लागवड केलेली आहे. तिथे सुद्धा आम्ही बावीस बायांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे.
या एका वर्षामध्ये आपण भरघोस असे कामं केलेले आहेत, पण एक वर्ष हे या सर्व कामाकरिता कमी पडलेलं आहे. कोणकोणते कामं असे आहेत जे पाईपलाईनमध्ये प्रोसेसमध्ये आहेत?
सर, सध्या प्रोसेसमध्ये आपल्याकडे रस्ते प्रोसेसमध्ये आहे, दलित वस्तीचे रस्ते आहे, पंधरा पंधरा पंचवीसचे रस्ते आपले जे आहे ते प्रोसेसमध्ये आहे आणि सदर इको गार्डन वगैरे जे आहे, पाण्याची टाकी वगैरे असे काही भाग जे आपले प्रोसेसमध्ये चालू आहे.
आता आपण बोलू समस्याच्या बाबतीत. गावामध्ये समस्या आपल्या ग्रामपंचायतमध्ये कोणती समस्या सर्वात जास्त आहे आणि आपण त्यामागे किती प्रयत्नशील आहात?
सदर माझ्या गावची सगळ्यात मोठी समस्या आहे रोजगार.
लोकांना कसं आहे, याआधी आमच्या गावामध्ये दोनशेच्या वर खदानी होत्या, माइन्स एरिया. त्या खदानी आज सध्याच्या परिस्थितीमध्ये फक्त दहा ते बारा राहिलेल्या आहे आणि त्यामुळे लोकांना रोजगार जो आहे त्यामुळे तो रोजगार कमी झाला आहे. दिवसेंदिवस टेक्नॉलॉजी वाढत गेलेली आहे, त्यामुळे रोजगार कमी झालेला आहे आणि माइन्स एरिया बंद झाल्यामुळे सुद्धा रोजगाराचा तुटवडा पडतो. लोकांना म्हणजे रोजगार कमी झालेला आहे आता, त्याच्यामुळे लोक इथनं नागपूरला आजूबाजूला कंपन्यामध्ये शिफ्टिंग चालू आहे त्यांची.
आणखी एक मुद्दा होता आपला पाईपलाईनचा मोठा मुद्दा होता.
मौजा कडमना ते पाचगावपर्यंत आम्हाला वीस ते पंचवीस वर्ष पाणी पुरवठा झाला. ती पाईपलाईन एन एच ए वाल्यांनी तीनशे त्रे तीनशे त्रेपन्न बी या हायवे अथॉरिटीने आमची पाईपलाईन फोडलेली होती. ती पाईपलाईन आमची चार इंचीची होती, परंतु सदर त्यांनी पाईपलाईन त्यांच्याच मनमर्जीने टाकली आणि आजपर्यंत त्यांनी आम्हाला इनलेट आणि आउटलेट हे अजूनही दाखवलेलं नाही आणि सदर ती पाईपलाईन आज पूर्ण आहे की नाही आहे ती सुद्धा माहीत नाही. ती माहीत नसताना सुद्धा एन एच ए वाल्यांनी आपल्या पद्धतीने आमच्या त्या पाईपलाईनचे पैसे आपल्या पद्धतीने काढले आहे. त्या संदर्भात वीरगावला उपोषण सुद्धा चालू आहे.
म्हणजे आतापर्यंत एन एच एने केलेले जेवढे पण कामे आहेत ते सर्व डिजिटली दिसते,
हा, डिजिटलच दिसत आहे.
ऑन रोड कुठेही असं
काही कामं त्यांनी केले, पण काही जे आम्हाला गरज आहे ते कामं परिपूर्ण झालेले नाही असे मला तरी दिसत आहे.
काय सांगाल, एक वर्ष झालेलं आहे, कसा राहिला एक वर्ष आपला?
एक वर्षाचा कालावधी हा माझ्यासाठी तर खूप मोठा स्ट्रगल होता, कारण ग्रामपंचायतला फंड नसणे, फंड आणणे, ते कामं करणे, नवीन नवीन लोक येणे आणि ग्रामपंचायत शिकणे. मला तरी वाटते की ग्रामपंचायत शिकायलाच खूप वेळ लागतो. काही लोक म्हणतात की ग्रामपंचायत खूप सोपी आहे, पण ग्रामपंचायतमध्ये कामं करताना सगळ्यांना सोबत घेणे आणि विरोधकांना सोबत घेणे खूप मोठी म्हणजे एक समस्या असते.
आपली जी ग्रामपंचायत युवकांची ग्रामपंचायत असं म्हणायला काही हरकत नाही, सरपंचही युवक आहे, उपसरपंचही युवक आहे.
बरोबर.
तर काय सांगणार आपण की येणाऱ्या पुढची जे चार वर्ष आहे, म्हणजे आपला सरपंच कालावधी आहे, त्यात आणखी कोणकोणते नवीन कार्य येणार आहेत समोर किंवा आपण करून घेणार?
नवीन नवीन कार्य म्हणजे असे, जसं आता सोलर आहे, खूप साऱ्या गोष्टी आहे. कसं आहे सर, आता म्हणजे जास्तीत जास्त बोलून दाखवण्यापेक्षा माझं असं मत आहे की आपण केलं आणि केल्यानंतरच आपल्याला सांगितलं तर ते मला बेटर वाटेल.
चॅनलच्या माध्यमातून आपल्याला जे प्रेक्षकगण बघत आहे त्यांना काय प्रेमाचा संदेश असणार आहे?
हां,
आपले जे गावकरी मंडळ आहे, जी जनता आहे, त्यांना काय प्रेमाचा संदेश चॅनलच्या माध्यमातून?
चॅनलच्या माध्यमातून लोकांना मी एवढंच सांगू इच्छितो की फक्त स्वतःवर विश्वास ठेवा आणि आपली जबाबदारी पूर्ण पाडा. जर जो माणूस दुसऱ्यावर विश्वास ठेवून कार्य करतो तो कधी सफल होऊ शकत नाही. ज्या माणसाने स्वतःवर विश्वास ठेवला आणि आपली जबाबदारी पूर्ण पाळली तो नक्की सक्सेस होतो, हेच मला सांगायचं आहे.
आपण आम्हाला वेळ दिला आणि ग्रामपंचायत विकासाबद्दल माहिती दिली त्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.